नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सध्या अनेक लोकप्रतिनिधी सामाजिक बांधिलकी जपत वारकऱ्यांची सेवा करताना दिसत आहेत. खासदार निलेश लंके यांनीही आपली सामाजिक बांधिलकी जपत वारकऱ्यांना गरमागरम वडापाव दिलेला आहे. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यासाठी खासदार निलेश लंके यांच्या वतीने गरमागरम वडापाव, बाटलीबंद पाणी, चहा तसेच आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्वतः खासदार लंके हे प्रत्येक वारकऱ्यास वडापाव, चहा वितरित करत होते. दरवर्षी खासदार लंके यांच्याकडून पंढरीच्या वाटेवरील वारकऱ्यांना अल्पोपहार, पिण्याचे पाणी तसेच आरोग्यसेवा मोठ्या प्रमाणात पुरविण्यात येते. यंदा गेल्या शुक्रवारपासून परिते, जिल्हा सोलापूर येथे वारकऱ्यासाठी वडापाव, चहा, पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अल्पोपहार वितरणाची व्यवस्था करण्यासाठी 10 दिवसापूर्वी खासदार निलेश लंके यांनी परिते येथे जात मैदानाची पाहणी करून मंडप तसेच अल्पोपहार तयार करण्यासाठी तयारी केली होती. पिण्याच्या बाटलीबंद पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. शुक्रवारी सकाळपासून अल्पोपहार वितरण प्रारंभ करण्यात आला. येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याने गरमागरम वडापाव तसेच चहाचा आस्वाद घेतला. गरज असलेल्या वारकऱ्यांना आरोग्य सुविधाही देण्यात आल्या. अल्पोपहार वितरणासाठी विविध जबाबदाऱ्या निलेश लंके प्रतिष्ठानच्या 100 कार्यकर्त्यावर सोपवण्यात आल्या होत्या. प्रत्येक कामामध्ये खासदार लंके हे देखील आपले योगदान देत आहेत. शनिवारी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, युवा नेते भगीरथ भालके, शिवसेनेचे नगर शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी अल्पोपहार केंद्रास भेट देऊन पाहणी केली. अल्पोपहार वितरणासाठी उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये कचरा झाल्यानंतर खासदार निलेश लंके यांनी स्वतः हाती झाडू घेऊन संपूर्ण मंडप साफ केला. पाणी बाटल्याचे वाहन आल्यानंतर बॉक्स उतरून घेण्यासाठी खासदार लंके यांनी यावेळी पुढाकार घेतला होता. अल्पोपहारासाठी येणाऱ्या प्रत्येक दिंडी चालक तसेच विनेकरांच्या खासदार लंके यांच्या हस्ते शाल, श्रीफळ तसेच स्मृती चिन्ह देऊन त्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. पहाटे 5 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत अल्पोपहाराचे वितरण झाल्यानंतर खासदार निलेश लंके हे मंडपामध्ये भोजन करून तिथेच विश्रांती घेतात. निलेश लंके प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांची मंडपातच विश्रांतीची व्यवस्था करण्यात आली आहे. वडापाव तसेच भजे व चहा तयार करण्यासाठी 15 आचार्याची खास टीम तैनात करण्यात आली होती. त्यांच्या मदतीसाठी 20 महिलाही आहेत. प्रत्येक वारकऱ्यास गरमागरम वडापाव मिळाला पाहिजे याची काळजी घेण्यात येत असून प्रत्येक व्यवस्थेवर खासदार लंके हे स्वतः लक्ष ठेवून आहेत. एकंदरीत खासदार लंके यांच्या या सामाजिक बांधिलकीचे संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.